ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण प्रोफेशनल पद्धतीने हुक आई पट्टी कशी लावायची तेच डिटेलमध्ये बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपले फ्रंटचे दोनही पार्ट तयार करून घ्यायचे आहेत, ते समोरासमोर ठेवायचे, वरच्या आणि खालच्या बाजूनी दोन्ही बाजूनी फिनिशिंग करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला हुक पट्टीसाठी 1.5 इंच किंवा जर डबल लावणार असू तर 2.5 इंचाची पट्टी काढायची आहे आणि सिंगल लावणार असू तर 1.5 इंचाची. आई पट्टीसाठी आपल्याला 3.5 इंच ते 4 इंचाची पट्टी काढायची आहे. आता इथे डबल लावणार असू तर बघा मी डबल लावणार आहे, डबल फोल्ड करून म्हणून मी 2.5 इंचांची घेतलेली आहे. तुम्ही इथे 1.5 इंचांची सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने वरच्या आणि खालच्या बाजूने फिनिशिंग आहे, त्यामुळे आपण पट्टी कशी लावायची तर तेच आपण इथे आज डिटेलमध्ये बघणार आहोत. तर वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला अर्धा अर्धा इंच राहील या पद्धतीने पट्टी एक्स्ट्रा घ्यायची आहे आणि आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. यानंतर पुढच्या बाजूला पोर्शन प्रेस करून घ्यायचा आणि त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. यानंतर पट्टीचा पोर्शन आहे तो आतल्या बाजूला पलटायचा, खालच्या बाजूला लॉक करायची आहे स्टिच आपली आणि त्यानंतर पुढे आपल्याला या पद्धतीने दुमड घेऊन वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला दुमडून घेऊन फिनिशिंग करून पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. यानंतर आई पट्टी जोडत असताना आपल्याला सरळचा पोर्शन आहे तो म्हणजे उलटाचा पोर्शन आहे तो वरती घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही पट्टी आपली ठेवून घ्यायची आहे. वरच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा, खालच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा राहिलं पाहिजे आणि अर्धा इंचासाठी अर्धा इंचाची शिलाई आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. यावरती सुद्धा आपल्याला एक प्रेस टीप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर खालच्या बाजूने जर एक्स्ट्रा काही कापड असेल तर ते कट करून घ्यायचं, वरच्या बाजूचंही कट करून घ्यायचं आणि पुढच्या बाजूने बघा पुढच्या बाजूला अर्धा इंच आतमध्ये दुमडायचं आहे आणि ती पट्टी पुन्हा फोल्ड करून जिथे आपण आता प्रेस टीप दिली होती त्याचवरती आपल्याला आणून ठेवायची आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला इथे स्टिच देऊन घ्यायची आहे. इथे डबल स्टिच देऊन घ्यायची की ज्यामुळे हा पोर्शन अगदी व्यवस्थित फिक्स होईल आणि वरच्या बाजूला पण आपल्याला इथे टीप देऊन घ्यायची आहे. ही टीप देण्या अगोदर तुम्ही व्यवस्थित इस्त्री करून हा पोर्शन सेट करून घ्यायचा आहे आणि डबल टीप दोन्ही बाजूंना डबल टीप देऊन घ्यायचा आहे आणि जर एक्स्ट्रा वाटत असेल आपल्याला फॅब्रिक तर ते कट करून घ्यायचं. यानंतर दोन कोण्यांमध्ये बोट घालून आपण व्यवस्थित पोर्शन हा पलटून घ्यायचा आहे, कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे एखाद्या टोकदार वस्तूने. आणि यानंतर आपल्याला कडेबरोबर बघा, जिथे आपण खाली टीप दिली होती त्याच टीपवरती आपली ही वरची टीप आली पाहिजे. खालच्या बाजूला टीप लॉक करून घ्यायची आणि वरपर्यंत टीप घ्यायची, वरतीही लॉक करून घ्यायची. पाव इंचाच्या अंतराने अजून एक टीप आपल्याला देऊन घ्यायची, कारण या दोन टीपच्या मध्ये आपल्याला आय बनवायचे असतात, ज्यामुळे आय मजबूत बनतात आणि फिनिशिंग पण छान येते. कारण ब्लाऊज घातल्यानंतर इथे टेन्शन येतं आणि ते टेन्शन जर आपल्या डबल टीप असेल तर व्यवस्थित मॅनेज होतं, कुठेही ब्लाऊज ओढला किंवा खेचला जात नाही. तर अशा पद्धतीने ही पट्टी लावून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने लावता की तुम्ही दुसरी कोणती पद्धत वापरता हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा. आणि मी शिकवलेली पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि असेच टिप्स पर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असेच नवनवीन टिप्स, नवनवीन व्हिडिओज मी आपल्यासाठी या चॅनलवरती अपलोड करत असते. आणि याच्यासाठीच्या किंवा कटिंगचे व्हिडिओ जर डिटेलमध्ये बघायचे असतील तर समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करून व्हिडिओ बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.